परत तिथं मर्दानगी आणि पुरुषार्थ काम करणारी माणसं इथं दिसून येतात. नरेश वस्ताद, बरोबर आहे का? हो, करा की टाळ्या त्या महिला पैलवानासाठी एकदा टाळ्या करा. हो, टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. टाळ्या वाजवायला जीएसटी लागत ना. जिल्हा प्रमुख, आपण आखाड्यात जाऊ. 500 रुपयाचं इनाम दिले. महिला कुस्तीगीरसाठी चप्पल बाहेर काढून जावा अध्यक्ष साहेब.
हा, बच गयो.
कुस्तीचा निर्णय पंच देणार. बच गए. हे पहा, अजून एकदा जोरदार टाळ्या करा बरं. अजून एकदा. ओहो. बोले तैसा चाले त्याची पावले रंदावले. 500 रुपयाचा अजून बक्षीस आले. ऋतुजा शिंदे म्हणतात तिला. हाताची पकड धरली होती. जबरबाईच्या मनाला आनंद झालेला आहे. मनोमनी त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं तेज चमकायला लागलेला आहे.
स्वप्नील भैया गलदर यांच्याकडून महिला कुस्तीला 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं पाठीमागून.
हो, करा की टाळ्या एकदा जोरदार टाळ्या. ऋतुजा शिंदे म्हणतात तिला.
इथं पाठीमाग कमिटी येतात.
हे पहा, जबरदस्त. माझी एक विनंती आहे, त्या महिलाचे वडील आले आहेत. तुमचं नाव काय हो? हनुमान शिंदे, जरा उठून उभं राहो. ही रत्न ज्यांनी जन्माला घातलं, टाळ्या करा एकदा टाळ्या. या वस्तादांची कन्या आहे ती. असं तयार करावं लागतं. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. आणि आपली कुठं आहे ती बघा, कुठल्या हॉटेलवर, कुठल्या धाबेवर, त्यांच्या दाढेत काय, त्यांच्या तोंडात काय, काळाची गरज आहे. वस्तू किती म्हणून तिकडे रावण वस्ताच्या मनाला आनंद झाला. ओहो. महिला कुस्ती, ऋतुजा शिंदे विजयी झालेली आहे. बस, बस, बस. श्री साहेबांचे कौतुक आहे. हो.